नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आहोत आता Mumbai मध्ये आणि आता आपण आलो आहे कुलाबा साईडला, म्हणजे फोर्ट एरियामध्ये आहोत आता सध्या. तर आता आपल्याला जायचं आहे GATE OF INDIA. तर थोडंसं फिरणार आहोत, थोडं वेळ आहे म्हटलं तर जरा फिरूया Mumbai मध्ये. एक्झॅक्टली आहे मी रिगल थिएटर आहे ना फोर्टला, तिथे आहे जवळच. आणि इथून समोर पुढे जातो रस्ता कुलाबा, इकडे GATE OF INDIA, Taj Mahal हॉटेलसुद्धा इकडेच आहे जवळच. तर चला आपण जाऊया, जरा फिरूया Mumbai मध्ये. आता थांबावं लागेल आपल्याला, त्या रस्त्याला, त्या रोडला जायचं आहे. आता Mumbai मध्ये ना AC buses झाल्यात. मी पहिल्यांदाच जेव्हा AC बसमध्ये बसलो, मला वाटलं तिकीट जास्त असेल, तर त्या तिकीट आहे ना फक्त 6 रुपये तिकीट आहे. तर म्हणजे एकदम रिजनेबल, म्हणजे साध्या ज्या बस असतात त्या बससारखं तिकीट आहे AC बसेसचं. आता काळबादेवीला बसलो आणि आता इथे कुलाबाला उतरलो, तर 6 रुपयामध्ये इथपर्यंत पोचलो आणि ते पण AC बसने. तर खूपच चांगली सुविधा आहे आणि बसेस पण एकदम मस्त भारी आहेत.
तमीज से आप बात करो मेरे से. जब मैं बोली कि मैं उठा के फेंक.
तर इथे काहीतरी भानगड झाले, क्लीनअपवाले आहेत, तरी कचरा टाकला असेल रस्त्यावरती आणि त्यामुळे काहीतरी त्यांची गडबड झालेली आहे. तर नक्कीच तुम्ही Mumbai मध्ये फिरत असाल तर रस्त्यावरती कचरा फेकू नका यार, कुठेही फिरत असाल. म्हणजे आपलं शहर, आपलं गाव आहे तर सुंदर राहिलं पाहिजे ना, तर असं रस्त्यावरती वगैरे फेकणं बरोबर नाही आहे. तर आणि थुंकणं, आता माझ्या पुढेच एक माणूस असा तंबाखू वगैरे खाऊन अगदी रस्त्यावरती थुंकला, तर असं नाही झालं पाहिजे. तर चांगलं सिटी आहे आणि एकदम कुठेही कसंही लोक पान खाऊन वगैरे थुंकतात, तर तसं नाही झालं पाहिजे. तर स्वच्छता ठेवली पाहिजे है ना. हे बघा, असं पॅक काही ड्रेसेस येतात रस्त्यावरती विकायला असतात. तर मित्रांनो, असे जर काही पॅक ड्रेसेस असतात ना रस्त्यावरती विकायला, ते खूप म्हणजे असे काही खूप खराब वगैरे असतात, डाग वगैरे असतात किंवा कुठेतरी फाटलेले असतात आणि मापाचे पण नसतात. आपल्याला ते पॅकिंग मुलं ते खूप चांगले वाटतात आणि आपण घेतो, कमी स्वस्त्यामध्ये पण असतात. तर असे प्रोडक्ट असेल ना तर नक्की तुम्ही कधी घेऊच नका, कारण असे फसवणारे खूप लोकं असतात. पॅकिंग चांगली करतात, मात्र आतमध्ये मटेरियल आहे ना ते एकदम थर्ड क्लास असतं. तर लक्षात ठेवा, सिटीमध्ये असताना मी पूर्वी जेव्हा इकडे Mumbai ला राहायचो ना, तेव्हा फक्त एकदा घेतलेलं, म्हटलं बघूया कसं आहे आणि त्यामध्ये टी शर्ट होता, तर टी शर्ट आहे ना म्हणजेच चांगलाच नव्हता. पॅकिंगमुळे तो बाहेरून चांगला वाटत होता, परंतु आतमध्ये खोलल्यानंतरला सर्व डाग वगैरे आणि मापाचा सुद्धा नव्हता. जो ते माप दिलेलं त्याप्रमाणे तो नव्हता.
250 पर हेड, एक आदमी का 250 रुपये टिकट है। ये पूरा घुमाऊंगा आपको और शाम को आप कहाँ रहते हो वहाँ छोड़ दूंगा। लास्ट पॉइंट मेरा जुहू बीच है। ये फर्स्ट पॉइंट है ना गेटवे ऑफ इंडिया, यहीं से स्टार्ट होता है।
250 रुपयामध्ये दिवसभर?
हाँ भाई, 250 रुपये, हाँ दिवसभर।
अच्छा, हे बघा कुठे कुठे फिरवणार हे सर्व दिलेले प्लेसेस आहे ते.
हाँ बोलो ना. हे सर्व आहे ना, हाजेली आहे, सिद्धिविनायक आहे, हे संध्याकाळी 7:30पर्यंत टूर संपणार.
हे किती किती टाईममध्ये होतं?
त्याच्यानंतर Mumbai मध्ये कुठं राहतात तिथं सोडणार, ड्रॉपिंग फ्री. हे सिद्धिविनायक आहे, महालक्ष्मी मंदिर आहे, फोर्डी शो आहे, नवीन सिलिंग बनला तो आहे, बँड स्टँड आहे, जोगर्स पार्क, शूटिंग गार्डन आहे, एअरपोर्ट आहे, फिल्म स्टारचे बंगले आहेत, लास्ट पॉईंट जुहू बीच आहे.
हां,
हे सर्व.
एकूण 33 प्लेसेस आहेत. अच्छा, 33 प्लेसेस आहेत तिथे. 250 रुपयामध्ये आपल्याला फिरवणार अख्खी Mumbai. बघा, आलात तर इथे या, कॉन्टॅक्ट करा. बघूया, माझ्याकडे वेळ नाही हो आता, फक्त 2 तास आहेत, त्यासाठी आलो इथे फिरायला. चला. ए बघा, अरे किती गर्दी आहे त्या बाजूला. खूप दिवसांनी आपण आलोय. इकडे चेकिंग आहे. कुलाबा पोलीस ठाणे चेकिंग काय होऊन बॅग बिग आपण काय बॅग वगैरे आणलेली नाही, आपण असंच आलेलो आहे. एंट्री हे बघा, नाही हे बघा, असे फोटो वगैरे पण काढून देतात 50 रुपयामध्ये, फक्त 50 रुपये. लगेच ना? किती वेळ? 2 मिनिटामध्ये. अच्छा, अरे वा, मस्त. हे बघा, असे कितीतरी फोटोग्राफर आहेत. हे बघा, सगळे फोटोग्राफर आहेत. फोटो काढायचे असतील ना, हे बघा, दाखवा असे बघा, असे कुठे पण फोटो तुम्ही काढू शकता. बघा, बघून घ्या, असे काढायचे असतील तर फोटो काढायला या तुम्ही 50 रुपयामध्ये. हे एलिफंटा केव्जला जाते. अजून खूप वेळ असणार, कारण का आता लोक आत्ताच सुरुवात झालेली आहे. आता वाजले जवळजवळ 12 वाजायला आलेत आणि सुटेल काही वेळाने. पण एलिफंटाला जायचं असेल ना तर किती बोटीने जाण्यासाठी लागतात पैसे, त्याची पण माहिती करून घेऊया ना. आलं इथं म्हणजे आपल्याला पण कधी जायचं असेल तर जाऊ आणि तुम्हाला पण कधी जायचं असेल तर माहिती पडेल आहे ना. तर विचारूया, बघूया किती होतात. एलिफंटा केव्ज
एलिफंट जायचं असेल तर पहिले 260 रुपये होते, आता 30 रुपये वाढलेले आहेत. एक तास जायला लागतो, एक तास यायला लागतो, 2 तास फिरायला लागतात, असे 4 तासात टूर आहे. हां, एलिफंटा तिकीट आहे 290 रुपये आने जाना. कितना मेंबर है सर बोलिए?
जायचं असेल तर 4 तास पाहिजे साहेब.
4 तास ना? 1 तास जायला लागतो, 1 तास यायला लागतो आणि 2 तास तिथे फिरायला. तर अशा प्रकारे 4 तास तुमच्याकडे पाहिजेत एलिफंटा केव्जला जायचं असेल तर. तर आलात तर नक्की जा, फिरून या. मी पण कधी गेलेलो नाही, जायचं आहे मला, परंतु आता माझ्याकडे वेळ नाही. ॲक्च्युली मी ना आजच जाणार होतो गावाला, परंतु थोडंसं काही काम निघालं किंवा कॅन्सल झालं आणि म्हटलं आज रात्रीच्या गाडीने जाणार आहोत, तर वेळ आहे थोडासा, तर म्हटलं जाऊन जरा फिरून येऊया आहे ना. तर हे बघा बोटी निघाल्या, हे बघा किती फोटोग्राफर आहेत, फोटो काढा. हे बघा, ही आता बोट आता इथे लागेल, इथे लाईन लागले, ही बघा एलिफंटाला जाण्यासाठी ही लाईन आहे. तर हे बघा, हे आहे ताजमहाल हॉटेल, जवळजवळ 122 वर्ष जुनं हॉटेल आहे. असे ब्लॉग बनवणारे असे कितीतरी इथे लोक असतील, बरेच लोक असतील आता ब्लॉग बनवणारे. इकडे खूप लोक येत असतात फिरायला, बाहेरून पण येतात ना. बघा कितीतरी लोक आहेत. आता वाजलेत 12 वाजलेत आणि 12 वाजताच आता एवढी गर्दी झालेली आहे. संध्याकाळपर्यंत अशी वाढत वाढत जाते ती गर्दी. हे बघा, हे आहे GATE OF INDIA. सगळीकडे नुसत्या बोटीच बोटी आहेत, खूप साऱ्या लहान मोठ्या बोटी आहेत. तर एकदा आपण पुन्हा कधीतरी येऊ सुट्टीला ना, त्यावेळी आपण नक्की एलिफंटाला जाऊ आणि एलिफंटाला जाऊ, नंतर इकडूनच आपण अलिबाग वगैरे गावाकडे इकडूनच जाऊ बोटीने, असा कधीतरी व्लॉग करूया है ना. तर मस्त आहे, कधी आला नसाल तर या इकडे फिरायला. आता बघा तो वरती फेकेल, आता त्यांना बांधला जाईल, इथं अडकवला जाईल. हे बघा. तर मित्रांनो बघा, इथे ते दिलेलं आहे ना, ते बघा तिथे हे वाला दिलेलं आहे स्टीलमध्ये. तर ते आहे ना, तर सेंटर पॉईंट आहे इथलं. आणि ते आता फॉरेनर्स आहेत, त्यांना गाईड आहे, ते त्यांना सांगते, माहिती सांगते की GATE OF INDIA कधी बांधलं. तर मी पण तुम्हाला सांगतो की GATE OF INDIA हे बांधलेलं आहे ते इंग्लंडचा जो राजा आहे ते 1911मध्ये त्यांनी व्हिजिट केलेली, परंतु तेव्हा हे बांधलेलं नव्हतं. त्यानंतरला त्याची आठवण म्हणून हे बांधण्यात आलेलं. जवळजवळ 2013मध्ये याचं बांधकामाला सुरुवात झाली आणि त्यानंतरला मग 1924मध्ये याचं बांधकाम पूर्ण झालं. ते सुद्धा बुकिंग आहे. ॲडल्टसाठी 290 रुपये आहे, चाइल्डसाठी 195. तर हे बघा फोन नंबर पण आहे, इथे सुद्धा बुकिंग होतं. हे सर्व Elephanta, Gateway Elephanta ferry booking office.
आणि इकडे थोडंफार खाऊ गल्लीसारखं खाण्यासाठी सर्व आहे. त्याचबरोबर असे गॉगल वगैरे सगळं भेटणार. हे बघा, हे बघा फ्रूट वगैरे, फ्रूट प्लेट आहेत, पाणीपुरी.
वो आदमी के हाथ से काट।
हे बघा फॉरेनर आले आहेत, आपले इंडियन ड्रेस त्यांनी घालून फिरतायत. थोडंसं चेंजेस वाटतं ना, आपण दुसऱ्या देशात गेल्यानंतर त्या देशातल्या प्रमाणे पेहराव करून फिरायला मजा येते. तर बाहेरचे फॉरेनर आले ते पंजाबी ड्रेस घालून फिरतायत. हे हा काय करतोय? हा याला भिजवलं. हा तिथं झोपला होता, तर पाणी देतोय ना, त्याने भिजवलं त्याला. हा बघा आता उठला, कुठेही बसून राहिलेला. सर्व लोक येतात फिरतात आणि इथे हा तिथे झोपलाय. बघा इकडे ना गाड्या बघा कशा सर्व पॉश गाड्या बघायला येतात. हा आमच्या गावाला पण अशा गाड्या लागलेल्या दिसल्या पाहिजे प्रत्येकाच्या घराच्या बाहेर. बघा अशा फोर्ड, आणखी बऱ्याच बऱ्याच काय थार बीर सर्व ज्या भारी भारी गाड्या आहेत ना आमच्या गावातली पण लागल्या पाहिजे सर्वांच्या घराच्या बाहेर. पहिला होतो ना तेव्हा या एरियामध्ये कुलाबा फोर्ट या साईडला बऱ्याचदा येणं व्हायचं, तर आता बऱ्याच दिवसांनी इकडे आलेलो आहे, खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी. हे बघा फॅन्सी शर्ट वगैरे आहेत, एकदम फॅन्सी लेटेस्ट जे डिझाईन असतात ना ते इकडे भेटतात, लेटेस्ट डिझाईन आहे ना. हे बघा कुलाबा शूज. हे आता आपण आहोत एक्झॅक्टली ताजमहालच्या बॅक साईडला जी गल्ली आहे त्या गल्लीमध्ये. आणि इकडे सगळे लेटेस्टचे मॉडेल असतात ना कुठले पण कपड्यांचे, शूजचे, तर तुम्हाला इकडे भेटतील एकदम मॉडर्न कपडे. हे बघा, हे बघा 750ला, आता थंडीमध्ये यूज करायला चांगलं आहेत 750. हे बघा पेंट केलेले आहेत, हाताने पेंट केलेले आहेत. हे कॅमेराने फोटो नाही काढलेले, तर हे हाताने पेंटिंग केलेलं आहे. काय दिसत आहेत बघा, जबरदस्त पेंटिंग केलं आहे. हे बघा Mumbai विद्यापीठ, युनिव्हर्सिटी ऑफ Mumbai. आपण आलोय ओव्हल ग्राउंडला. हे बघा इकडे येतं मॅचेस चालू आहेत, इकडे टेनिसच्या पण चालू आहेत. कुठलं आझाद मैदानाला आपला मेट्रोचं स्टेशन बनतंय, त्यामुळे तिकडे काम चालू आहे. तर आता सर्व राऊंड असतात टेनिसचे, इकडेच होतात. तर बघा 1 वाजला अगदी बरोबर.
आणि बघा इथे टोल होतात घड्याळामध्ये, बेल होते आणि जेवढे वाजले तेवढे टोल होतात. आता एक वाजला तर एक टोल झाला. राजाबाई क्लॉक टावर असेही म्हटलं जातं, राजाबाई क्लॉक टावर. तर इथून चर्चगेट स्टेशनला हे बघा गव्हर्मेंट लॉ कॉलेज आहे. तर मी कॉलेजला सुद्धा इकडेच होतो. इथे बी रोडला सिडनम कॉलेज आहे, त्या कॉलेजलाच मी माझं BCom केलं. तर चला आता त्या रोडनीच आपण पुढे चौपाटीला जाऊया, है ना. तर हे बघा इथे आहे सिडनम हे कॉलेज, मेन एंट्री आहे तिकडे पुढे आहे सिडनम वाणिज्य व अर्थशास्त्र महाविद्यालय. तर हे गव्हर्मेंट कॉलेज आहे आणि कॉमर्ससाठीचं कॉलेज आहे. तर इथे मी माझं म्हणजे 13वी ते ग्रॅज्युएशन BComपर्यंत इथे शिकलो या कॉलेजमध्ये. तर खूप चांगलं कॉलेज आहे. तर या कॉलेजमध्ये आहेत ना तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा इकॉनॉमिक्सचे प्रोफेसर होते. या कॉलेजमध्ये ऋतिक रोशन, विनोद खन्ना, जुही चावला यासारखे मोठमोठे कलाकार आहेत ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ते सुद्धा इथे शिकलेले आहेत. तर इथेच बाजूलाच ना सिडनम कॉलेजच्याच बाजूला Mumbai विद्यापीठाचीच एक ब्रँच आहे. इथे म्युझिकचे वगैरे इथे क्लासेस चालतात Mumbai विद्यापीठातर्फे. तर कॉलेजपासून थोडंसं पुढे आलो की लगेच लागते मरीन ड्राईव्ह. पूर्वी हे नव्हते वरती लावलेले, बंद नव्हतं, तर आता हे लावलेत. तर आता आपण कुठे जावं लागेल, कुठे एंट्री आहे, पुढे लांब असेल, सिग्नलला असेल एंट्री. आता ओटी आहे पूर्ण, हे बघा पाणी पूर्ण आतमध्ये आहे. मोठी भरती लागते ना तेव्हा इकडे बाहेर पाणी येतं. वा जबरदस्त वाटतं एकदम, स्वच्छता इथे भारी आहे. आणि आता तर एकदम भारी बनवलं आहे एकदम, म्हणजे एकदम टिप टॉप एकदम. लोक काय करतात, असं मगाशीच म्हटलं की किती चांगलं बनवलं ना तरी काही लोक असे असतात फालतू की जे काय कचरा म्हणजे खाल्लं तर लगेच तिथेच फेकून देतात रस्त्यावरती. अशा लोकांना ना चांगला जबर दंड बसवला पाहिजे. कुठेही थुंकतात वगैरे ना तर त्यांना चांगला दंड बसवला पाहिजे. रील स्टार वगैरे इकडे रील्स बनवायला येत असतात, पण आज कोण दिसत नाही आहे रील्स वगैरे बनवताना. हे बघा, हे Mumbai बस दर्शनसाठी आलेली आहे ना बस, तरी बस आता इथे थांबले. इथे लोकांना Mumbai दर्शन, इथे लोकांना आता थोडासा वेळ बसायला दिलं गेलं आणि आता सर्व निघाले, आता बस सुटेल. तर हे बघा, हे पाईप दिसतं इथे, हे सिटीमधलं ड्रेनेज पाईपलाईन आहे. इकडे आलात तर बरेचसे असे कपल्स आहेत ना, ते टाईम स्पेंड करताना तुम्हाला दिसतील. जोडीने एकदम कपल बसलेले असतात. पण ही का बिचारी एकटीच बसले, फोनवरती बोलते.
तर मित्रांनो, आता आपण निघूया. 2 वाजलेले आहेत, तर आता आपल्याला संध्याकाळी गावालासुद्धा जायचं आहे. तर म्हटलं वेळ आहे थोडासा, तर म्हटलं जाऊन येऊया. तर आता मित्रांनो, आपण गावाला गेल्यानंतर गावाकडची तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. तर यामध्ये आपण विविध गावांमधून फिरणार आहोत. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा.